हा व्हिडिओ आहे त्या प्रत्येक पैलवानासाठी जो दररोज या समस्यांना तोंड देतोय. आपल्या देशातला पारंपरिक आणि अभिमानाचा खेळ, जो खेळ खेळून पांडवही शरीर आणि मनाने सशक्त व सुदृढ झाले, तसेच ज्या खेळाचे आराध्य म्हणून आपण हनुमंतांचे पूजन करतो, असा हा खेळ म्हणजेच मल्लविद्या अर्थात कुस्ती. आजही हा खेळ जगतो आहे प्रत्येक आखाड्यात आणि प्रत्येक पैलवानाच्या श्वासात. पण एक प्रश्न आहे, या शरीरासोबत बुद्धीसुद्धा घडते आहे का? आजच्या पैलवानाला केवळ कुस्ती शिकून भागत नाही, याबरोबरच तो झपाट्याने बदलणाऱ्या या जगात फिट राहायला हवा. त्याला पाहिजे ताकद वाढवणारी आहारशैली, झिजलेल्या स्नायूंना ऊर्जा देणारा उपाय, स्पर्धेसाठी मन केंद्रित करणारा आधार आणि टीकेला उत्तर देणारी कुशाग्र बुद्धी. आपल्या समाजामध्ये पैलवानांविषयी लोकांचा एक समज आहे. असे म्हणतात की पैलवानांचा मेंदू गुडघ्यात असतो. आजपर्यंत कितीही आखाडे जिंकलात तरी हे वाक्य तुम्हाला टोचतं नाही का?
जर तुम्ही कुस्तीपटू असाल आणि कुणी तुम्हाला त्याच्याकडे बुद्धी नाही असं म्हणू नये असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर सोडून द्या.
मित्रांनो, जगभरात पैलवान फक्त मसल्सवर भर देत नाहीत, ते न्यूट्रिशन, मानसिक बळ, स्ट्रेस मॅनेजमेंट शिकतात. आणि आपण अजूनही फक्त थंडाईवर विसंबून आहोत. पूर्वीच्या काळी थंडाई हा पैलवानांचा सखा होता, पण आजच्या युगात फक्त थंडाई पुरेशी नाही हे ओळखून काहीजण स्टेरॉइड्स, रासायनिक प्रोटीन्स तसेच मार्केटमधल्या बऱ्याचशा बनावट पावडर्सच्या आहारी जातात आणि भविष्यात त्याचा पश्चाताप करत बसतात. हे सर्व घटक शरीराला तात्पुरती ताकद देतात हे खरे आहे, पण त्याबरोबरच लिव्हर खराब करतात, टेस्टोस्टेरॉन नैसर्गिकरित्या बंद करतात, नैराश्य, असंतुलन व हार्मोनल गोंधळ निर्माण करतात. अशा अनेक मार्गाने शरीराला आणि मनाला आतून पूर्णपणे खराब करतात. यातून आपण एका कुस्तीच्या मॅचसाठी काही महिने ताकद मिळवायची, पण त्यासाठी आयुष्यभर शरीर बिघडवायचं. तुम्हाला काय वाटते, हा सौदा योग्य आहे का, जो खऱ्या पैलवानाने स्वीकारावा? तर या गोष्टीवर प्रत्येक पैलवानाने विचार केला पाहिजे आणि आपल्या पैलवानी आयुष्याबद्दल योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. खरं म्हणजे शरीर घडवण्यासाठी शॉर्टकटची गरजच नाही. आपल्या आयुर्वेदामध्ये असे अनेक मार्ग आहेत जे केवळ ताकद देत नाहीत, तर शरीर, मन आणि बुद्धीला एकत्र घडवतात.
मित्रांनो, खास करून पैलवानांच्यासाठी विशेष असं खाद्य कुठलंच नाही, पण Moarale Ayurvedaने पैलवानांच्या सर्व समस्या विचारात घेऊन आपल्यासाठी बलबुद्धी प्लाझ्मा प्लस पावडर उपलब्ध केले आहे.
बलबुद्धी म्हणजे केवळ ही एक पावडर नाही, तर ती आहे आधुनिक आणि भावी आयुर्वेदिक वनस्पतींचा संयोग, जसं की अश्वगंधा, शतावरी, सफेद मुसळी, कौंच बीज, विदारीकंद.
जी ताकद वाढवते, शरीर थकण्यापासून वाचवते, मन एकाग्र करते, शरीराला आवश्यक पोषक घटक जसे कॅल्शियम, फॉस्फेरस, फायबर, जीवनसत्वे, खनिजे, प्रथिने योग्य प्रमाणात पुरवते, पचनसंस्था सुधारते, इंजुरी झाली असता लवकर रिकवर करते आणि आयुर्वेदिक असल्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाहीत. आणि विशेष म्हणजे कुस्तीमध्ये आपण शारीरिक कसरत जास्त करतो, त्यामुळे भविष्यामध्ये होणाऱ्या समस्या, हाडांची झीज होणे, मणक्यामध्ये गॅप पडणे, शरीरातील फॅट वाढणे यांसारख्या परिणामांनाही दूर ठेवते. याचे सेवन 6 वर्षांपासून पुढे सर्वांसाठी उपयोगी आहे. तसेच महिला कुस्तीपटूसुद्धा याचे सेवन करू शकतात. मित्रांनो, विचार करा, शक्तीशिवाय बुद्धी अपूर्ण आहे आणि बुद्धीशिवाय बल अपायकारक आहे. म्हणूनच बलबुद्धी पावडर ही पैलवानांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वोत्तम उपाय आहे. आज भारतात अनेक आखाड्यांमध्ये याचा वापर होत आहे. शेकडो पैलवान बलबुद्धी वापरून त्यांच्या शरीरात आणि विचारात बदल अनुभवत आहेत. म्हणून आता तुम्ही विचार करा, तुम्ही फक्त शरीर कमवणारे खेळाडू आहात की शरीर, मन आणि विचार घडवणारे खरे पैलवान? तर निर्णय तुमचा आहे, उत्तर तुमचं आहे, पण निवड बलबुद्धी, कारण ताकद आणि समज दोन्ही हवेत. त्यामुळे आता जास्त विचार करून वेळ घालवू नका. संपर्क करा आणि ऑर्डर द्या. आमच्याकडे संपूर्ण भारतभर मोफत पार्सल सुविधा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, एक खरा पहलवान म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच याबाबत अधिक काही विचारायचं असल्यास कमेंटमध्ये लिहा किंवा थेट संपर्क करू शकता. धन्यवाद.